पेण तालुक्यात 4 वर्षाच्या मुलीच्या अपहरणाच्या संशयानं खळबळ. गावकऱ्यांना जंगलात शोध घेत असताना सापडली मुलीची चप्पल आणि ड्रेस. तपास कार्यासाठी घटनास्थळी रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल दाखल. पेण तालुक्यातील हेटवणीवाडी येथील 4 वर्षाची चिमुकली अचानक बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आल्यानं पोलीस प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली. परिसरात या घटनेमुळे खळबळ माजली आहे. सविस्तर बातमी अशी की काल बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास किशोरी किरण महालकर, वय 4 वर्ष 6 महिने, ही आपली आईसोबत गावाबाहेर एका नाल्या शेजारी शौचालयाला गेली असता आईने आपल्या मुलीला बाजूला उभी करून ठेवली. या 4 वर्षाच्या चिमुकलीने एकदा आवाज दिला, "आई, कुठे आहेस तू?" आई म्हणाली, "बाळा, आलोच मी." या फक्त 5 मिनिटांच्या वेळात ही चिमुकली बेपत्ता झाली. आपली 4 वर्षाची चिमुकली आपल्या सोबत आलेली कुठे दिसेनाशी झाल्यानं आईने आरडाओरडा करायला सुरुवात केली. बाजूला शोध घेतला, पण मुलगी दिसली नाही. अनेक तास होऊन गेले तरी मुलगी घरी येत नाही म्हणून गावकऱ्यांनी शोधकार्य सुरू केलं. गावाला लागून घनदाट जंगल असल्यानं गावकऱ्यांनी संपूर्ण परिसर शोधून काढला, परंतु मुलीचा कुठेही थांगपत्ता लागला नाही. त्यानंतर नातेवाईक पेण पोलीस ठाण्याशी संपर्क केला असता पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली एक शोधपथक घटनास्थळी रवाना करण्यात आलं, परंतु काही हाती लागलं नाही.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.